Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाची ठेकेदार सुमित कंपनी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सुमित कंपनीचा डायरेक्टर अमित साळुंखेला झारखंड रांचीमध्ये पोलिसांनी एका घोटाळ्यासंदर्भात अटक केली आहे. kalyan Dombivli महानगरपालिकेने नियम डावलून सुमित कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिले असून टेंडर दिल्यानंतर सुमित कंपनीची स्थापना केली असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. पेस्ट कंट्रोल आणि हाऊसकीपिंगचा अनुभव असणाऱ्या ठेकेदाराला KDMCने काम दिलं आहे. भविष्यात काय अडचणी येण्यापेक्षा आत्ताच या कंपनीचा ठेका रद्द करण्याची मागणी यावेळी म्हात्रे यांनी केली आहे. झारखंडला दारू घोटाळ्यात ज्या कंपनीचा संचालकाला अटक केली त्या कंपनीला KDMCने ठेका दिले आहे. ठेकेदारांकडून पैसे घेण्यासाठी काम दिल्याचा संशय ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे. तर KDMCने लवकरात लवकर ठेका रद्द करावा, नाहीतर न्यायालयात धाव घेण्याचा इशारा ठाकरे गटाने यावेळी दिला आहे.
या कंपनीच्या डायरेक्टरला अमित साळुंखेला आज झारखंडमध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये, दारू भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आणि kalyan डोंबिवलीत देखील हा ठेका देताना आम्ही याच्यावरती मोर्चा काढला होता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं, आणि त्या मोर्चामध्ये देखील आम्ही सांगितलं होतं की या कंपनीला जो ठेका दिलेला आहे हा चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेला आहे. या कंपनीची स्थापना जी झालेली आहे ती कंपनीची स्थापना 9 ऑगस्ट 2024 ला झालेली आहे आणि यांना जी वर्क ऑर्डर जी देण्यात आली आहे ती कंपनी स्थापना वर्क ऑर्डर दिल्याच्या नंतर 28 ऑगस्ट 2024 ला झालेली आहे. तर अशा पद्धतीने कुठल्या प्रकारचा ठेका या कंपनीला दिलेला आहे, कुठल्याही प्रकारचं काम या कंपनीकडनं होताना दिसत नाहीये. आणि त्यांना स्वतःच्या गाड्या विकत घेऊन kalyan डोंबिवलीत स्वच्छता करायची होती, तर kalyan डोंबिवलीच्या गाड्या नाईटला वापरून आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नसताना हे काम या कंपनीला दिलेलं आहे. साळुंखेला तर ऑलरेडी अटक झालेली आहे. या अटक झालेल्या माणसाला ज्या कंपनीचा मालकच अटक आहे तर ते कसे काय या डोंबिवली kalyanमध्ये काम करतील? म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की अशा उच्च श्रेणीच्या माणसाला झारखंडमध्ये दारू घोटाळ्यामध्ये ज्याला अटक केली आहे त्याला kalyan डोंबिवलीत काम देतो आपण. असे उच्च भ्रू माणसं kalyan डोंबिवलीतच येतात काम करायला. म्हणून माझी आयुक्तांना विनंती आहे की ठेका तातडीने रद्द करा.
Bureau report, Janshakti, Kalyan.